राजकारणाच्या पलीकडे होत माणूस पक्षाचं कधी बघितलं नाही तरी बोलले धुळ होत असताना आहे अतिशय सगळ्यांना मनाला चटका देणारी घटना आहे आपण अनेक वर्षी अजितदा आहे आपल्या या सगळ्या घटनेवरती काय भावना है? काय नाही स्पीचलेस खऱ्या अर्थाने दादा राजकारणातला दादा फॅमिलीतला दादा कोणताही राजकारणी त्यांच्याबद्दल भरभरूनच बोलू शकतो जे काम होते ते केलं जे नाही होऊ शकत कायद्यात बसत नाही त्याला स्पष्टपणे तोंडावर नकार दुसऱ्यांदा फेरी मारायची गरज नाही हे काम करतो विषय संपला अधिकाऱ्यांवर प्रशासनावर आणि सगळं नॉलेज असलेलं इकडे पकड अधिकारी प्रशासन आणि बारके सारखे बारकावे

जे काही मनाला चटका लावून जाणारे होते ना एक दोन तीन नेते त्यातलं अजितदादांच वरचं स्थान होत स्पष्ट पण प्रेमळ बोलताना काही जणांना फटकळ वाटायची नाही जायला पाहिजे होती अगदी दोन दिवसापूर्वी महानगरपालिकेच्या इलेक्शन नंतर आमचं बोलणं झालेलं दादा काम लागतील मदत लागेल इत्येंद्रजी शंभर टक्के हा जो एक बोलण्याचा आणि आपल्या फॅमिलीतला कोणतरी आहे हे वाचण्याचं

पक्षाच कृती बघितलं नाही त्यांनी कोण कोणत्या पक्षाचं आहे कोण कशा प्रकारे आयुष्यात पक्षाच्या पक्षा पूर्वीकडे सगळ्यांना मदत केलं खऱ्या अर्थाने दादा शंभर टक्के म्हणजे ते नाही अनेक लोक सगळ्यांना आधार होता दादा या नावाचा ठाकूर आणि पवार कशे संबंध ठाकूर आणि पवार संबंध कसे जग जाहीर होते ते सोडून द्या महापालिका रिझल्ट लागल्यावर त्यांनी तुम्हाला अक्षरशः फोनवर सॅल्यूट सांगितलं की एवढा तुम्ही बोलले की महाराष्ट्रात सगळी धुळधाळ होत असताना तुम्ही तुमचं कट राखलो सॅल्यू धन्यवाद